शेवटचा प्रश्न विचारतो की तुमच्या सर्वात आनंदाचा क्षण सांगा, बरं का.
हं.
त्याला काय उत्तर दिलं असेल? त्याला म्हटलं, बाबा रे, मी आयुष्याचा प्रत्येक क्षण आनंदाच्या अत्युच्च शिखरावर विराजमान होऊन उपभोगतो आहे. तू कोणत्या एका क्षणाची गोष्ट काढतो?
बरोबर आहे.
अशा अर्थाचं ते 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 बोललं ना. तर तो तो जो आनंदाचा कंद आहे ना, तो आतल्या आत भेटला ना एकदा का माणूस कधीच दुःखी होत नाही, कधीच क- कधीच त्याला काही वाटत नाही असं.
बरोबर आहे, बरोबर आहे. आणि आपली रानवेडी सा पाठ्यपुस्तकामध्ये आहे.
हा.
तर रानवेडीचे आम्ही पूर्ण म्हणजे आम्हीच रानवेडी झालेलो आहोत कविता ऐकून. पूर्ण महाराष्ट्राने डोक्यावर घेतलेली आहे, मुलांनी, शिक्षकांनी.
हो.
तर त्या रानवेडीची तुम्हाला तुमच्याकडून लाईव्ह ऐकण्याची मला खूप इच्छा आहे.
बरं.
दोन कडवे का होईना पण अं, तुम्ही सादर करावेत.
हो हो कशाला आपण सगळीचे सगळे ऐकू ना. हम्म. रानवेडी. हा, अं, तुमच्या लक्षात आलं असेल का, रानाचं वेड लागलेली छोटी मुलगी है ना, जी तिसरीला आहे.
बरोबर आहे.
आणि मग आईबरोबर आई शेतात निघाली, लाकडांना निघाली, गौरांना निघाली, कुठेतरी निघाली, तर ती तिच्या पुढं पळत पळत का का तिला रानात फिरायचं असतं, कुठेतरी झाडावर चढायचं असतं, कोणती निरनिराळी फुलं, काय अं, फुलपाखरं, पशुपक्षी सगळं पाहायचं असतं. म्हणजे ती अशा पद्धतीनं ती रानाच्या वेडात पडली ना, आणि त्यामुळे मग रानवेडी असं त्या कवितेचं नाव आहे. कविता सांगतात हा. पोर डोंगराव भाळली, पोर डोंगराव भाळली, त्याच्या नादी लागूनिया अख्ख्या रानात पांगली, डोंगराव भाळली.
खूप भारी सर, खूप भारी.
रान गवताची फुलं तिच्या कानामंदी डुल, अन चाईचा मोहर गळामंदी गळसर, आहो टणटणी फुलली तिच्या नाकामंदी फुली, अन बुरांडीची फुलं तीन केसात माळली, डोंगराव भाळली, पोर डोंगराव भाळली. पोर माळावर खेळली अन वाऱ्या संग बोलली, वड पारंबीचा झुला तिचा गेला आभाळाला, पान साबरीच बोंड खाल लाल झाल तोंड, आहो हसता हसता मऊ गवताव लोळली, डोंगराव भाळली, पोर डोंगराव भाळली.
गाई दांडाच्या वाटन चाली अंगत नेटन, ढोल ढगांचा वाजला नाच मोराचा पाहिला, आली पाऊस पहाडी तवा गडदीक पळाली, पावसान भिजवली तरी उन्हात वाळली, डोंगराव भाळली पोर डोंगराव भाळली.
वा वा वा, काय सर.
तर अशा प्रकारची ती कविता आहे.
खूप छान, खूप छान.
आणि तिचं शेवटचं कडवं ते तुम्हाला पुस्तकामध्ये दिसणार नाही, पण त्या तो जो विचार मांडायचा होता त्याच्यासाठीच ती कविता लिहिली गेली होती.
हं.
पण या लोकांनी सांगितलं क म्हणे नाही नाही, ते फक्त तिसरीच्या मुलांना, छोट्या मुलांना निसर्गाचं निर्मळपणे.